चपाती खाल्ली, चपाती म्हणजे विष आहे असं धरतात आता सगळे यंग जनरेशन.
होय. होय, खरंय.
ते नाहीच खायचं. ते खाल्लं की म्हणजे त्याच्यात ते ग्लुटेन असतं.
हो.
अरे 10,000 मध्ये एखाद्याला होतं, काय ग्लुटेन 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 करून बसलाय तुम्ही.
हं, हं.
काही नाही, प्रत्येक गोष्ट त्या प्रमाणात. आता समजा दोन माझ्या ताटामध्ये भाज्या आहेत, बरोबर आहे की नाही?
हं.
माझ्या ताटात पिठलं आहे, माझ्या ताटात भेंडी आहे, माझ्या ताटात मेथीची भाजी आहे.
हं.
तर मी काय करणार आहे, मला भेंडी ही पोळीबरोबर खायला आवडते, मला भाकरीबरोबर नाही आवडत.
हं. बरोबर.
Because that is dry आणि हे पण मी मेथीची भाजी भाकरीबरोबर खाऊ शकते, पिठलं भाकरीबरोबर खाऊ शकते.
ही पण आहे. खाऊ शकतो.
So make a choice which feels you good.
बरोबर.
त्याच्यामुळे लगेच पोळी दुष्ट झाली आणि भाकरी चांगली आली असं पण नाही आहे. दोन्ही गोष्टी तुम्ही करू शकता. आणि फक्त आता काय होतं, समजा एखादा डायबिटीसवाला पेशंट आहे, त्याला फायबर्स जास्त पाहिजेत शुगर कमी व्हावी म्हणून, तर मग आपण फायबर्स जास्त हवेत म्हणून भाकरी घेतली आहे तिथे त्यांनी, की पोळीपेक्षा भाकरीमध्ये शुगर फायबर्स जास्त आहेत.
हं. बरं. हं. हं.
पण असे पण माझ्याकडे पेशंट्स आहेत की ज्यांची भाकरी खाऊन शुगर वाढते पण पोळी खाऊन नाही वाढत.
अच्छा.
So it depends.
<laughs> माणूस
परत म्हटलं ना, कोणाचा एक्सेल कोणाचा डबल एक्सेल हा जो फिरतोय हा, तर लोक म्हणतात मग काय प्रत्येकजण तेच खातो, तुम्ही काय वेगळे देता?
हं, हं.
अरे त्यांच्यातले गुण तुम्हाला ओळखावे लागतात जे त्याच्या पोटाशी बांधलेले आहेत.